पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. बाजाराला गेली जना, तिने घेतला टाळविना. बाजाराला गेली जना, तिने घेतला टाळविना. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. बाजाराला गेली सखू, तिने घेतला हार कुकू. बाजाराला गेली सखू, तिने घेतला हार कुकू. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. बाजाराला गेले मुकुंद, त्यांनी घेतला केशरी गंध. बाजाराला गेले मुकुंद, त्यांनी घेतला केशरी गंध. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरी नामाचा बाजार, तिथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.